नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील तरुण युवकांना रोजगाराची सुवर्णसंधी. पोलीस दलात 14,294 पदासाठी भरती, प्रशिक्षित युवकांना सरकारी नोकरी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नोकर भरतीसाठी पावले उचलली असून यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता लक्षात घेऊन महायुती सरकारने पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील, जिल्ह्यातील पात्र युवकांना यामध्ये सामावून घेतल्याने तरुणांना रोजगार मिळेल, त्यांच्या कुटुंबातील उन्नतीचा प्रश्न सुटेल. Bureau report, Active Marathi News channel, Thane जिल्हा विभाग संपादक योगेश नवगिरे, ठाणे. धन्यवाद.
बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
Report, Active Marathi News.